बातमी आहे सांगलीमधून. सांगलीतील चांदोली धरण परिसरामध्ये भूकंपाचे धक्के बसले आहेत. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असताना धरणीकंप झालाय. चांदोली धरण परिसरात 3 रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का बसलाय. चांदोली परिसरात पहाटेच्या सुमारास भूकंपाचा धक्का बसलाय. आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले. दीपक, काय अधिकची माहिती?
नक्कीच आज पहाटेच्या सुमारास हा भूकंपाचा धक्का बसलेला आहे. साधारण 4 वाजून 46 मिनिटांनी 3 रिश्टर स्केलचा हा भूकंपाचा धक्का या परिसरात जाणवला आहे. वारणावती परिसरामध्ये जे चांदूरच्या आजूबाजूचा भाग आहे त्या आजूबाजूच्या 8 किलोमीटरच्या अंतरावर हा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. पहाटेची वेळ आणि निरव शांतता असल्यामुळे हा धक्का मोठ्या प्रमाणात जाणवला. या धक्क्यामुळे परिसरात घबराटीचं वातावरण, मात्र वारणा धरणाला कोणत्याही प्रकारचा धोका नसल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे.
धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.